गेल्यावेळी माझा एबी फॉर्म पळवला, आता पुन्हा डावललं. भाजपाच्या दिव्या मराठे इथून तिथून खोकला येईपर्यंत ओरडत सुटल्या. संभाजीनगरात ड्रामा. छत्रपती संभाजीनगर महापालिकेसाठी 15 जानेवारी रोजी मतदान होणार आहे. यासाठी विविध राजकीय पक्षांनी उमेदवारी जाहीर केलेली आहे. मात्र अनेक इच्छुकांना उमेदवारी न मिळाल्याने मोठ्या प्रमाणात नाराजी पाहायला मिळते. आणि यातच आज मंत्री आणि भाजपाचे नेते अतुल सावे यांच्या कार्यालयाबाहेर नाराज पदाधिकाऱ्यांनी राडा केला. छत्रपती संभाजीनगरमध्ये भाजपाचे आमदार अतुल सावे आणि खासदार भागवत कराड यांच्या कार्यालयाबाहेर अनेक नाराज उमेदवारांनी राडा केला. तिकीट नाकारल्याने भाजपाच्या महिला पदाधिकारी दिव्या मराठे नाराज झाल्या. प्रभाग 20 मधील इच्छुक उमेदवार दिव्या उल्हास मराठे यांना तिकीट नाकारल्याने आज भाजपाच्या प्रचार कार्यालयात नेत्यांना अक्षरशः त्यांनी धारेवर धरलं. दिव्या मराठे अतुल सावेंच्या कार्यालयाबाहेर धावत पळाल्या, खतखत चव्हाट्यावर आणली. जेव्हा पक्ष कठीण काळात होता तेव्हा माझी मुले लहान असताना मी घरादाराचा विचार न करता पक्षाचं काम केलंय. पक्ष आज एक नंबरवर आल्यानंतर आम्हा जुन्या कार्यकर्त्यांना डावललं जात आहे असं दिव्या मराठे म्हणाल्या. त्यावेळी माझा एबी फॉर्म पळवला होता, आता मला डावलण्यात आले, मी कुठे चुकले ते तरी सांगा असं दिव्या मराठे यांनी म्हटलंय. नेत्यांच्या बायका एसीमध्ये बसतात आणि कार्यकर्त्या महिलांनी मात्र रस्त्यावर उतरून संघर्ष करायचा का, असंही दिव्या मराठे यांनी म्हटलेलं आहे. दिव्या मराठे यांच्यासारखेच अनेक निष्ठावान कार्यकर्ते तिकीट नाकारल्याने नाराज होऊन भाजपाच्या प्रचार कार्यालयात येत आहेत.
मॅडम, तुम्ही काम करू नका का? तुम्ही चालतात का फिरवतात? हा? फॉर्म भरून घेतात, येते फॉर्म घ्या, राख्या जमा करा. मुख्यमंत्र्यांच्या राख्या जमा करण्यासाठी हजार राख्या जमा केल्या मी. हे पद्धत योग्य नाहीये. मी किती वर्ष शांत बसणार? 18 वर्ष झाले मला काम करून.
त्यांना भेटायला
आता 19 केसेस आहेत माझ्यावर. त्यांना जर बोलवायचं असतं मग त्यांच्या बायकांना, कार्यकर्त्यांना का तुम्ही आंदोलनावर? 18 केसेस आहे माझ्यावर. 18 केसेस असल्यावर सुद्धा त्या बाईला तिकीट दिला. 15 दिवसापूर्वी आते म्हणून तिचा प्रचार होतो आणि म्हणतात वरून नाव आलं. पक्षाला माहिती का ती बाई? मी आता शांत बसणार नाही. मला तिकीट पाहिजे, कुठल्याही परिस्थितीत मला तिकीट. गुपचूप बोलून त्यांना बी फॉर्म दिले जातात. ही कोणती पद्धत आहे वागायची?
ते कुठल्या कुठल्या प्रभागात?
हे योग्य नाही. मी दिव्या उल्हास मराठे, गेल्या 18 वर्षापासून मी भारतीय जनता पार्टीची पदाधिकारी आहे आणि हे त्यांनी ओपन मधून मी तिकीट मागितलं होतं.
ए, थांब ना जरा. हां.
एका छोट्या कार्यकर्ता, ती का मंत्र्याची बायको होती का याची बायको होती तसा विषय नाहीये.
मागे.
एकदम छोटा कार्यकर्त्याच्या बायकोला त्यांनी आणून उभं केलं माझ्या समोर आणि बी फॉर्म दिला गेला. ही योग्य पद्धत नाहीये, ही पद्धत नाहीये.
अ थांब ना तर. हां.
मी आता शांत बसणार नाही.
कोणता प्रभाग आहे ताई?
माझा 20 क्रमांक आहे, प्रभाग क्रमांक 20.
कुठला कुठला एरिया तो?
मी इथे सावे साहेबांना बोलायला आलेली.
चला हां.
Bureau report, SBN Marathi, Chhatrapati Sambhajinagar.